शिवाय घरातील काही वस्तूंचा वापर करून अशा प्रकारे टाचाला पडलेल्या भेगा पूर्णपणे नाहीशा होतील. अगदी टाचा खूप छान मऊ होतील, भरून येतील. आणि इथे तुम्ही बघू शकता अगोदर पाय कसे होते आणि नंतर हा उपाय केल्यानंतर पाय किती छान मऊ सॉफ्ट झालेले आहेत. पूर्ण टाचाच्या भेगा भरून आल्या आणि या लाईन तुम्ही बघू शकता, या ज्या लाईन आहेत त्या अगदी भेगा पूर्णपणे भरलेल्या लाईन दिसत आहेत. खूप चांगला रिझल्ट येतो, एकदा नक्की करून बघा. पूर्ण डिटेलमध्ये माहिती घेतली तर नक्की शंभर टक्के रिझल्ट मिळेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्र परिवारासोबत शेअर करा. तर बघा यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूया. तर यासाठी आपल्याला इथे लागणार आहे गूळ. तुम्ही वाटलंच तर गूळ थोडासा म्हणजे खिसून घेतला तरी चालेल किंवा थोडा अजून बारीक करून घेतला तरी काहीच हरकत नाही. कमी जास्त अगदी तुमच्याप्रमाणे तुम्ही याला बनवू शकता. तर साधारण बघा एक दोन चमचे गूळ इथे मी घेतलेला आहे. एक छोटीशी कढई घ्यायची किंवा इतर भांड, त्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे आणि त्यामध्ये टाकायचं पाणी. पाणी साधारण जास्त नाही, एक ते दोन चमच्याभर पाणी टाकायचं आहे. गूळ जे आहे ना त्याप्रमाणे पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला टाकायची आहे थोडीशी हळद. हळद नक्की वापरा, एकतर ही आपल्या भरपूर औषधीय गुण आहेत यामध्ये, त्यासोबतच अगदी आपल्या टाचांना निर्जंतुक करण्याचं काम देखील इथे ही करते, त्यामुळे हळदीचा नक्की वापर करायचा आहे. तर अशी थोडीशीच का होईना दोन चिमूटभर एवढी हळद मी यामध्ये टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला याला गॅसवरती ठेवायचं आहे गरम करण्यासाठी. आता बघा याचा पाक करायचा नाही, चाचणी करायची नाही, पण याला आपल्याला थोडंसं गरम करायचं आहे, जेणेकरून काय होईल यामध्ये थोडासा चिकटपणा येईल आणि पूर्णपणे यामध्ये गूळ जो आहे तो विरघळेल. तर असं व्यवस्थित याला फोडून घ्यायचं आणि खूप मोठा गुळाचा खडा टाकू नका, थोडं बारीक करूनच टाका, म्हणजे कसं मोठा खडा टाकला तर त्याला विरघळायला तो वेळ लागू शकतो आणि पूर्ण ही चाचणी कडक असं होईल. जर कडक झाली चुकून तर त्यामध्ये थोडं पाणी घाला आणि अशा प्रकारे तयार करा. आता बघा असं चांगलं याला मी मिक्स केलेलं आहे. थोडासा यामध्ये चिकटपणा जाणवायला लागला की आता आपण गॅस बंद करणार आहोत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर बघा आता मी गॅसवरून याला खाली घेतलेला आहे. तर यामध्ये आपल्याला टाकायचा आहे थोडासा ॲलोवेरा जेल. तुमच्याकडे जर कोरफड असेल फ्रेश ती देखील तुम्ही वापरली तरी चालेल. कोरफड देखील नक्की वापरा, टाचाला खूप छान मऊ करण्याचंही काम करते. आणि त्यासोबतच बघा बऱ्याच वेळा आपण भरपूर क्रीम वापरतो पण टाचाच्या भेगा काही भरून येत नाही. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आपण याला योग्य पद्धतीने वापरत नाही. कधी कधी क्रीम चांगली नसेल पण घरगुती उपाय तुम्हाला रिझल्ट मिळवून देतो जर तुम्ही व्यवस्थित याचा वापर केला तर. कारण की घाण टाचा आहे, त्यामध्ये धूळ आहे आणि तसंच तुम्ही याला लावलं अजिबात त्याचा काही फायदा होत नाही. त्यामुळे पूर्ण प्रोसेस जाणून घ्या. त्यानंतर बघा यामध्ये मी टाकलेलं आहे थोडंसं एरंडीचं तेल. तुमच्याकडे एरंडीचं तेल नसेल तर तुम्ही इथे जसं कडुलिंबाचं तेल वापरू शकता किंवा आपलं साधं कोकोनट ऑइल, खोबरेल तेल जरी यामध्ये घातलं थोडंसं तरी चालतं. अर्धा चमचा एवढं तेल आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर बघा आता गॅसवरती याला ठेवायचं आणि यामध्ये तेल आणि ज्या आपण इथे ॲलोवेरा टाकलेला आहे त्याला थोडंसं गरम करायचं आहे. याला तुम्ही जास्त बनवून देखील ठेवू शकता. अगदी जसं आता याला आपण गरम केलं, चांगलं पूर्णपणे यामधील पाण्याचा भाग कमी झाला की हे भरपूर दिवस व्यवस्थित टिकून राहतं, पण जास्त दिवस वापरायची तसंही गरज पडत नाही. तर बघा याला आता जास्त असं कडक चाचणी करायची नाही, काहीच नाही. त्यानंतर आता हे तर थोडं थंड व्हायला आपण बाजूला ठेवलेलं आहे आणि दुसरी वाटी घ्यायची, त्यामध्ये एक चमचाभर कॉफी पावडर, एक चमचा साखर, तर त्यानंतर इथे आपल्याला थोडंसं टूथपेस्ट टाकायचं आहे. मी दोन चमचे साखर घेतलेली आहे, अगदी तुमच्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. थोडंसं टूथपेस्ट नक्की यामध्ये टाका आणि चांगलं याला व्यवस्थित मिक्स करा. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून याचं आपल्याला पेस्ट बनवायची आहे, मिश्रण तयार करायचं आहे आणि थोडं घट्टसरच मिश्रण ठेवा आणि त्यासोबतच यामध्ये थोडा शॅम्पू जरी टाकला तरी चालतं मिश्रणामध्ये. आणि त्यानंतर बघा टाचाच्या भेगा अगोदर माझ्या पायाला खूप जास्त होत्या, जसं मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलं, आणि हा उपाय करून मला रिझल्ट मिळाला आहे, त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, कारण की खरंच खूप छान असा फायदा होतो. तर बघा हे मिश्रण जे तयार केलेलं आहे ना त्याने पाय स्वच्छ करणं खूप गरजेचं आहे, कारण की टाचाला भेगा असल्या की त्यामध्ये धूळ बसते, खूप जास्त इन्फेक्शन झालेलं असतं आणि तसंच जर आपण त्यावरती काही साध्या पाण्यानं धुतलं आणि लावलं त्याचा फायदा होत नाही. एकतर अशा प्रकारे पायाची क्लिनिंग करा, नाहीतर थोडंसं कोमट पाणी करा, त्यामध्ये मीठ टाका, लिंबू टाका आणि एका पातेल्यामध्ये ते पाणी टाकून पाय सोडून पाच ते दहा मिनिट बसा. त्यामुळे देखील पाय खूप छान निर्जंतुक होतात, स्वच्छ होतात. दोन्हीपैकी एक पद्धत का होईना वापरून पूर्णपणे पाय स्वच्छ करायचे, त्यानंतरच याला लावायचं. आता बघा पाय स्वच्छ झाले, कोरडे करून घ्यायचे. अगदी यामध्ये जे डेड स्किन असते ना, पाय छान व्यवस्थित धुतल्यामुळे डेड स्किन देखील खूप छान व्यवस्थित निघते जुन्या ब्रशने घासल्यामुळे. आणि त्यानंतर बघा आता हे जे आपण तयार केलेलं गुळाचं मिश्रण आहे ना ते आपल्याला घ्यायचं आहे. जिथे जिथे टाचाला भेगा आहेत त्या ठिकाणी आपल्याला याला लावायचं आहे. आता तुम्ही सध्या पाय बघू शकता, टाचाला भेगा नाहीत, पण तरीही तुम्हाला याचा रिझल्ट दिसेल. एवढे छान पाय मऊ होतात की अगदी लहान मुलासारखे तुम्हाला जाणवेल. त्यासोबतच काय मऊ पाय झाले की टाचाच्या भेगा हळूहळू अगदी दुसऱ्या दिवशीपासूनच भरून येतात. मला खूप जास्त त्रास होता, अगदी त्यामधून रक्तही निघायचं किंवा कुठे दोन पावलंही चालली जायची नाही, पाय दुखायचे. तर अगदी मला याचा खूप छान गुण आला, तेही तीन चार वेळा वापरल्यानंतरच. तर संध्याकाळी झोपण्या अगोदर जर हे तुम्ही केलं तर सगळ्यात चांगलं, कारण की रात्रभर पायाला आराम होतो, धुळीत आपण काही कुठे जात नाही, त्यामुळे हे चांगलं यामध्ये मुरलं जातं. आता बघा गूळ जे आहे ना तर ते अशा प्रकारे आपल्याला जिथे जिथे टाचाला भेगा आहेत, पायाला भेगा आहेत, हाताला जर तुम्हाला होत असतील भेगा तर त्या ठिकाणी देखील तुम्ही लावू शकता. लावून साधारण आपल्याला पाच ते दहा मिनिट ठेवायचं आहे. तुम्ही रात्रभर देखील याला ठेवलं तरी चालतं, याचा फायदाच होतो. पण रात्री कसं अंथरुणाला किंवा इतर कपड्यांना हे लागू शकतं, त्यामुळे ना काय करायचं, एक तर पायामध्ये कॅरी बॅग बांधायची जेणेकरून हे इतर ठिकाणी लागणार नाही, किंवा दहा मिनिट ठेवून दहा मिनिटानंतर तुम्ही याला ना काढू शकता. आणि कसं काढायचं बघा, यामुळे काय होतं ना, जे डेड स्किन असते ना तर ती पूर्णपणे अगदी पील ऑफ मास्क सारखी अगदी बाहेर निघते. आणि आता टाचाला भेगा नाहीत म्हणून तुम्हाला इथे जाणवणार नाही, पण जेव्हा तुम्ही याला टाचाला भेगा असतील तेव्हा लावाल ना तर त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की अगदी पाय धुतल्यामुळे मऊ झालेले असतात. आणि त्यानंतर काय होतं, डेड स्किन अशी फुगल्यासारखी झालेली असते. आणि आपण असा हा गुळ लावला की इथे आपण याला जसं काढत जे आहोत ना तर त्यामुळे काय होतं, जी एक्स्ट्राची स्किन असते ना खराब झालेली तळपायावरील, ती पूर्णपणे अशी अगदी सहज अलगद निघते. जास्त नाही निघत, थोडी थोडी निघते, आपल्याला त्याचा त्रास होत नाही. पण यामुळे काय होतं, एकतर पाय खूप छान स्वच्छ होतात, डेड स्किन निघून जाते, पाय मऊ होतात आणि हळूहळू टाचा भरून यायला लागतात. तर यामध्ये जे तेलही आपण टाकलेलं आहे ते देखील याला छान व्यवस्थित इथे अप्लाय करायचं आहे, जे आपण केलेलंच आहे दहा मिनिट ठेवल्यानंतर. अशा प्रकारे मी याला काढलं आणि त्यानंतर व्यवस्थित थोडंसं चोळ्यासारखं करायचं, म्हणजे काय पायाला आराम वाटतो, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि त्यासोबतच पाय दुखत असतील ते देखील थांबतात. त्यानंतर व्यवस्थित थंड पाण्याने धुवू नका, एकतर कोमट पाण्याने धुवा किंवा अशा प्रकारे ओल्या कपड्याने देखील तुम्ही याला पुसून घेऊ शकता. आता बघा अगोदर पाय कसे दिसत होते आणि आता बघा फरक तुमच्या लक्षात येत असेल. खूप छान असं ना पाय मऊ होतात, अगदी लहान मुलांसारखे जसं मी म्हणलं, आणि याचा इन्स्टंट रिझल्ट आपल्याला मिळतो. नक्की एकदा करून बघा. आता बघू शकता दोन्ही पायामध्ये फरक, एकदा मी इथे लावलेला आहे आणि दुसऱ्या पायाला लावलेला नाही, तर बघू शकता वेगळेच पाय दिसतात आणि पाय सुंदर देखील होतात. अगदी घर बसल्या आपलं पेडिक्युअर मेनिक्युअर देखील होतं. ट्राय करून बघा. काही प्रश्न असतील कॉमेंटमध्ये विचारा, लवकरच मी त्याचे उत्तर देईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
अरे प्रसन्ना सर आपला जॅकेट.